नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय गरज नाही.
काही गरज नाही, कशाची काय गरज नाही. तर मित्रांनो चो
नमस्कार म्हणून.
पप्पा, ओ पप्पा, पप्पा.
पारुशी आंघोळ का करायची?
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, ही पारुसू कुठल्या अँगलनं दिसतंय. चोवर येतं तोंड दाव त्यांना.
आई.
आहे हाय कुठे का कुठल्या अँगलनं पारुसू दिसतंय माझं पिल्लू, मला सांगा फक्त.
ए चिडे
ओ पप्पा.
चो ऐकू. तर मित्रांनो आजचा व्हिडिओचा महत्व काय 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 मस्त म्हणून. तर आपल्या घरी कोण आलेला आहे तुम्हाला बघायचंय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या घरी एक व्यक्ती आलेली आहे, जे व्यक् <laughs> व्यक्ती शब्दच फुटला नाही. तर ती व्यक्ती म्हणजे सगळेजण ओळखतात. ह्याच्या आधी पण आपल्या घरी आठ आठ दिवस राहून गेलेले, पण लय खूप दिवसानंतर आज त्यांना वेळ निघाला, बोलवलं बोलवलं म्या.
एक वर्षानंतर
एक वर्षानंतर डायरेक्ट एका ह्या होळीला एक वर्ष होत आहे.
या होळीला वर्ष होतंय.
तर अशी धमाल कॉमेडी व्हिडिओ बनवल्यात मित्रांनो.
ओ पप्पा, मामा कुल्फी आम्हाला घ्यायची.
आव मावा कुल्फी कुठं आहे?
आता ते आल्यावर ना टंग टंग ती झाड.
हा आल्यावर ओके. काय झाडू कशाला घेतलाय?
झाडू आहे ठीक आहे असा
हा ओयो आयला खाजून खुरापत आणली की मी विचारलं म्हणून.
मग आणायची नाही असं असं.
हा गप्पे गप्पे गप. चो बाबड्या, ए चिव, ए बाबड्या, ए चिव, काय ग बाय काय?
ए वाकडं लय भारी धावती चिव.
मम्मा.
आव. तर आपल्या घरी आलेली आहे ती व्यक्ती लय वेळ लावून.
तिला वाकडं बाकडं धावत चिव.
सुंदरा, ते सुंदराबाई तुम्हाला कॅरेक्टर माहित आहे,
सुंदराबाई नाही हो, स- सुंदरी.
सुंदरी सुंदरी
<laughs> बाई कुठं जोडताय अजून, त्यांचं बिचारीचं लग्न व्हायचंय. <laughs> हे?
आमच्या काय. तर चला मग या आत्याबाई बाहेर. तर मित्रांनो म्हणजे मेन रिझन संध्याताईला बोलवायचं एक मेन रिझन म्हणजे काय झालं, आम्हाला आत्याच्या कॅरेक्टरला व्यक्तीच भेटना झाली.
व्यक्ती.
व्यक्ती कलाकार, व्यक्ती सोडा, कलाकार मिळाना झाला आम्हाला आत्याच्या कॅरेक्टरसाठी.
व्यक्ती हो.
तर मग मी म्हणलं तुम्ही एकदा या, चार पाच व्हिडिओ बनवू आणि रिस्पॉन्स बघू. ह्याच्या आधी बहिणीबरोबर बनवलं, दोन बहिणीबरोबर, पण त्यांनी बी थोडंसं ॲक्टिंगमध्ये कमी पडतात, त्याच्यामुळं मला जरा पॉवरफुल कॅरेक्टर बोलूया आपण. अयो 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 काय होते काय होते. तर खूप छान कॉमेडी व्हिडिओ झालेत का नाही. आज एक पोस्ट झालेला आहे प्रगती गावरे यूट्यूब चॅनलवर. कुठला कॅरेक्टर आहे कोणता आपण टाक, हां आत्याला लावलं पळून, आत्याला लावलं पळून, जाऊन बघू शकता.
आत्याच. हा.
आता हा व्हिडिओ मला वाटतंय उद्या पडणार आहे.
उद्या पडेल का?
उद्या म्हणजे आता उद्या म्हणलं की हे परवा दिवशी बोलणं जात आहे.
अयो.
तर प्रगती गावरे यूट्यूब चॅनलवर जावा, तर धमाल कॉमेडी आहे. आत्याचं कॅरेक्टर आपल्याला भेटलेलं आहे. तर इथून पुढं आत्या आणि मामाचं बी कॅरेक्टर शोधायचं आपल्याला. लवकरच मामाची बी एंट्री होईन, काय भेटना झालंय.
आता मामा
कमेंट बॉक्समध्ये ज्यांना ज्यांना टेंभुर्णी शहरात किंवा टेंभुर्णीच्या आसपास जे कोणी कलाकार असतील तर मला मामाचं कॅरेक्टर पाहिजे, कोणाला करायचं असेल तर नक्की कमेंट करा. तर आपण त्यांचं ऑडिशन घेऊ, कसं करतायत काय, जर व्यवस्थित वाटलं तर आपण त्यांना मामाचं फिक्स कॅरेक्टर देणार परीच्या.
आणि घरी या.
तर माझा हात गळून गेलेला आहे, थोडासा बॅक कॅमेरा चालू करतो.
अशा पद्धतीने
अशा काय अशा पद्धतीने
अशा पद्धतीने माझे दोन शब्द संपवतो असं मी आश्वासन करतो.
नाही, शब्द नाही संपवत, थांबा दोन मिनिट राहिले जरा अजून थोडं. परी, तर मित्रांनो दिवसातून परी ना एवढा ताप देते का नाही,
काय हं, तुमच्यापेक्षा कमी.
तुमच्यापेक्षा कमी.
हं.
मी काय लहान लेकरू का ताप द्यायला,
लहान लेकरू बरं, पण त्याच्यावरच तुम्ही आहे.
त्याच्यावरच तुम्ही आहेत.
हं.
तर मित्रांनो आजपर्यंत आम्ही मी आणि संध्याताईनं असं नवरा बायकोचं कॅरेक्टर केलं होतं, पण काय झालं आता आम्ही कॅरेक्टर चेंज केलं. तर आता
आणि त्यांचं एक सॉन्ग बी आहे दोघांचं,
आमच्या दोघांचं सॉन्ग बी आहे बरं का, संध्याताईचं आणि माझं. कुठलं नको लावू हुर्र हुर्र असं जाऊन या दौर तुझ्या
प्रेमात झालं जीव खोळा.
जीव झाला खुळा. तर नक्की सॉन्ग जाऊन बघा. तर मित्रांनो आता इथून पुढं आत्याचं कॅरेक्टरला बघा तुम्हाला रिस्पॉन्स कसा वाटतोय, कशी ऍक्टिंग वाटते अजून.
आणि टेंभुर्णीच्या आसपास जर कुणाला मामाचं कॅरेक्टर करायचं असेल तर मेसेज करा, नक्की या, मग मामाचं कॅरेक्टरसाठी फिक्स करू.
तर अजून तीन व्हिडिओ पडणार आहेत. आत्ता एक व्हिडिओ पडलेला आहे, कोणती आत्या, सॉरी आत्या लावलं पळून, आत्याला केलं बेजार परीनं. ऑलरेडी व्हिडिओ पोस्ट झालेला आहे. अजून तीन व्हिडिओ टोटल आम्ही चार व्हिडिओ बनवलेले आहेत. तर सगळ्यात एक खतरनाक व्हिडिओ झालेला तो म्हणजे हावरे आत्या. हावरे आत्या आत्याने खाल्ले चिकन, वास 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 खाल्लंय. तर त्या व्हिडिओमध्ये सगळ्यात तुम्हाला जास्त मजा बघायला येईल. तर लवकर जावा आणि प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर तुम्हाला इथून पुढे आत्याचं कॅरेक्टर खूप भारी आणि नवीन नवीन कॉमेडी बघायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही नाही, आपल्याला दावायचं होतं काय, संध्याताई आली म्हणून शूटसाठी. तर चालल्यात ते आज झाले सगळे शूट वगैरे कंप्लीट. ओके चो काय काय ते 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 ते
आणि लय केस वाटलं होतं. ते कापलं जातं.
हम्म कर बरं, कर की,
संध्याकाळ तुझ्या टाइम लगे केस लय.
कर ना, असले भारी करते, कर बाळा, हा कर. तर मित्रांनो वर वर चिव मोठी होत तशी वेगवेगळ्याच कलाकारी करते. अरे देवा शिबूड खाल्ला परी, प्रगती प्रगती शिमूड कर, शिमूड कर, शिमूड कर. तर चला मित्रांनो ओके बाय बाय. काय ब्लॉगिंग मध्ये नव्हतं काय विशेष, पण सांगितलं तुम्हाला आता नवीन कॅरेक्टर भेटलंय म्हणून. तर अवश्य जाऊन चॅनलला भेट द्या, Pragati Gaware YouTube channel.
A.
Bye bye.